भोसरी विधानसभा मतदारसंघातून एक राजकीय भूकंप करणारी मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील बिनविरोध निवडून आलेले माजी नगरसेवक रवी लांडगे आज हातात शिवबंधन बांधणार आहेत. पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरात भाजपाच्या स्थापनेपासून एकनिष्ठ पक्षासाठी काम करणारे लांडगे कुटुंबातील सदस्य असलेले माजी नगरसेवक रवी लांडगे जे बिनविरोध निवडून आले होते, तेच रवी लांडगे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असून हातात शिवबंधन बांधणार आहेत. भाजपसारख्या पक्षात स्थापनेपासून आमच्या कुटुंबियांनी पक्षाचे जवळपास चाळीस वर्षे एकनिष्ठ काम केले, परंतु महापालिकेत सत्ता असतानाही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर कायम अन्याय करण्यात आला. मला कोणतेही मोठे पद देण्यात आले नाही. उलट आमदार महेश लांडगे यांच्यासारख्या अय्याराम उमेदवाराला पक्षात स्थान दिले गेले. मागील दहा वर्षात आमदार महेश लांडगे यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याने व एकाधिकारशाही गाजवल्याने आपण भाजपा पक्ष सोडून समविचारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया रवी लांडगे यांनी दिली आहे. रवी लांडगे यांच्या या पक्षप्रवेशाने मात्र भोसरी विधानसभेचे राजकारण ढवळून निघणार असून जागा वाटपात महाविकास आघाडीलाच ही जागा सुटेल या आशेवर पायाला भिंगरी लावून प्रचार सक्रिय झालेले शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित गव्हाणे व शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या व याआधीही शिवसेना पक्षातून भोसरी विधानसभा निवडणूक लढलेल्या सुलभा उबाळे यांची काय प्रतिक्रिया येते हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी रवी लांडगे यांच्याशी थेट साधलेला संवाद पाहू.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये बिनविरोध म्हणून निवडून गेलेले रवी लांडगे, त्याचबरोबर कधी काळी भाजपमध्ये असलेले रवी लांडगे हे आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये दाखल होत आहे. आपण पाहू शकतो, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश फार महत्त्वाचा मानला जातोय. आपल्यासोबत स्वतः रवी लांडगे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नुकतीच तुम्ही संजय राऊतांची भेट घेतली होती, आता तुम्ही आज असंख्य कार्यकर्त्यांसह मातोश्री गाठताय, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करताय, काय सांगाल?
आम्ही पहिल्यापासून सांगतो की भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते होतो. आमचं कुटुंब गेल्या चाळीस वर्षापासून म्हणण्यापेक्षा त्या स्थापनेपासून भारतीय जनता पक्षात होतं. परंतु भारतीय जनता पक्षाचे विचार आता पूर्णपणे बदललेले आहेत. भारतीय जनता पक्षाने जे नवीन पदाधिकारी किंवा नवीन आयारामांना संधी दिली, त्यांनी भारतीय जनता पक्षाचा विचार बाजूला ठेवून स्वतःची चुकीची कार्यपद्धती या भागात वापरली. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर सत्ता भोगली, पण सत्तेचा गैरवापर चालू केला. प्रत्येक कामात भ्रष्टाचार असेल, हुकुमशाही असेल, दडपशाही असेल किंवा खोटी आश्वासनं देणं असेल आणि सत्तेचा गैरवापर करून आपला स्वार्थ साधून घ्यायचं, हा ह्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन आम्हाला ते ते विचार पटत नसल्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्षाचाच समविचारी पक्ष, जो गरिबांच्या कष्टकऱ्यांच्या न्यायासाठी हक्कासाठी भांडतो, असा एकमेव पक्ष जो शिवसेना आहे, त्या शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अ, आपण पाहू शकतो तुम्ही वेळोवेळी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती, तुम्ही शहरात पोस्टरबाजी देखील केली होती की तुम्हाला डावलण्यात आलं होतं. आज जर आपण पाहिलं तर त्याला फार काळ निघून गेला आणि आज तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करताय. काय अ, आश्वासन देण्यात आलंय तुम्हाला की अ, भोसरी विधानसभेमधून तुम्ही अ, विधानसभा लढवसाल?
खरं तर मला डावलण्यात आलं त्या त्या संदर्भात मी नाराज नाही आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मी प्रामाणिक होतो. मी कुठल्याही पदासाठी, स्वार्थासाठी, पैशासाठी मी त्या पक्षात नव्हतो. एक विचारांना बांधील कार्यकर्ता होतो. परंतु एवढ्या वर्षांनी जर भारतीय जनता पक्षाची महानगरपालिकेवर सत्ता आली होती तर प्रत्येक प्रामाणिक कार्यकर्त्याचं मत होतं की या कुटुंबाने पक्षाची सेवा केली तर कुटुंबात एखादं मानाचं पद मिळावं, जेणेकरून जे जुने जे त्याग केलाय ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना त्यांना स्वतःला पद भेटल्यासारखं किंवा त्यांना न्याय मिळाल्याची भावना एक निर्माण झाली असती. त्यामुळं मी पदाची अपेक्षा करत होतो, परंतु त्यांनी डावलल्यानंतर मी माझी नाराजी व्यक्त केली. ठीक आहे, मला डावललं, मला डावलून तुम्ही कुणाला देताय? ज्यांना भारतीय जनता पक्षाचा विचार किंवा तत्व काहीच माहीत नाही त्यांना तुम्ही पद देताय. त्यांनी भारतीय जनता पक्षासाठी काहीच योगदान केलं नव्हतं, त्यामुळं मी नाराज होतो. तरी देखील दोन वर्ष झाले मी सहनशक्तीचा माझा अंत झाला, पक्षाने माझी दखल घेतली नाही. त्यामुळे मी आता शिवसेना जो पक्ष आहे तो समविचारी पक्ष असून सर्वसमावेशक हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्याच्यात कुठलीही जातीयवाद नाही आहे आणि तो खरंच गरिबांवर अन्याय जर होत असेल तर उभा राहणारा पक्ष आहे. तर त्या पक्षात मी निर्णय घेतलेला आहे जाण्याचा. आणि संजय राऊत साहेब जेव्हा भेटले त्यांनी सांगितलं की शिवसेना पक्षाची ताकद इथं पहिल्यापासून मजबूत आहे आणि ती अजून मजबूत होणार आहे आणि त्यांना एक नवीन चेहरा या ठिकाणी पाहिजेनच आहे आणि माझी ताकद त्यांची ताकद एक होऊन या भागात शिवसेनेचं संघटन पूर्णपणे मोठ्या पद्धतीने कसं करता येईल या संदर्भात आम्ही भविष्यात प्रयत्न करू.
खरं तर महाविकास आघाडीची ताकद वाढलेली आहे, कारण नुकतंच अजित पवार गटातून शरद पवार गटात अ, अजित गव्हाणे आले होते. आज तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करताय. एकंदरीत जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये पण रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते. काय वाटतंय भोसरी विधानसभेच्या जागेवर?
महाविकास आघाडीकडे आता सध्या जनतेचा कौल आहे. जनतेने महाविकास आघाडीला पूर्णपणे स्वीकारलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेने आपल्या स्वाभिमानाने हे जे यांनी हुकुमशाही दडपशाही करून पक्ष फोडीपणा केलेला आहे, भारतीय जनता पक्षाने चुकीचं राजकारण केलेलं आहे, त्याच्यावर जनता पूर्णपणे नाराज आहे. महाविकास आघाडीसोबत जनता आहे आणि रस्सीखेच जरी असली तर महाविकास आघाडी जो उमेदवार ठरवून त्याच्या एकमताने आम्ही सर्वजण काम करणार आहोत आणि भोसरी विधानसभेत आम्ही विधानसभेत विजय खेचून आणणार आहोत.
अ, शेवटचा प्रश्न, किती कार्यकर्ते आज तुमच्या सोबत आहेत मातोश्रीवर जो प्रवेश होणार आहे आणि किती गाड्यांचा ताफा असणार आहे?
एक अडीच ते तीन हजार कार्यकर्ते आम्ही, किंवा कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा माझा मित्रपरिवार आणि मला शुभ आशीर्वाद देणारे ज्येष्ठ सर्व घेऊन आम्ही मातोश्रीवर चाललेलो आहे. सुमारे पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही मातोश्रीवर जात आहे.
आपल्यासोबत रवी लांडगे होते. आपण पाहू शकतो नक्कीच भोसरी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा, हा पक्षप्रवेश फार महत्त्वाचा मानला जातोय. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, भोसरी.